मराठी हॉटस्पॉट. हो मंडळी हो, हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी नक्की वाजवा. आपल्या सगळ्यांचा मराठी हॉटस्पॉट.
पाठातील आहे. मी जास्त अवघडात कधी फिरतच नाही, शिरत नाही. सगळ्यांच्या पाठातील अभंग आहे. जगद्गुरु तुकाराम महाराजांचा अभंग आहे. Maharaj गोड वर्णन करतात. संताची पायी रिटर्न द्या, हा माझा विश्वास, सर्व भावी दास झालो त्यांचा. तुकोबाराय सर्व लोकांना सांगतात की बाबांनो, परमार्थ करत असताना संताची पायी हा माझा विश्वास, परमार्थ करत असताना माझा विश्वास मी संतांच्या पायावरती ठेवला आणि मी सर्व भावे त्यांचा दास झालो. दास दास झाल्याच्या नंतरच परमार्थ घडत असतो. दास्यत्व स्वीकारल्याच्या नंतर परमार्थ घडत असतो. जनाबाईने दास्यत्व स्वीकारलं होतं Maharaj. नामदेव Maharaj महाराजांच्या घरामध्ये चौदा माणसे होती. फक्त एका टायमाचं जेवण मिळण्याकरता चौदा माणसाची सेवा कराई करावी एवढं मोठं दास्यत्व जर कोणी स्वीकारलं असेल तर ती संत जनाबाई होती. तर संत दास्यत्व स्वीकारतात म्हणून तुकोबाराय म्हणतात सर्व भावी दास झालो त्यांचा. का दास झाला तुम्ही, हाही प्रश्न आहे. का दास झाला तर त्याची माझी हित करीती सकळ, जेने हा गोपाळ कृपा करी. संत माझं सकल हित करतात. संत बसा खाली, हा असं संत माझं सकल हित करतायत, अन्यथा या जगत जगतामध्ये माझं हित करणारं कोणी नाहीये. वाटत असतं माणसाला की माझं चांगलं झाल्याच्या नंतर सगळ्यांना बरं वाटतंय, पण हा तुमचा मोठा गैरसमज असतो बरं का. जगतामध्ये आपला सकल हित व्हावं याकरता तळमळ करणारे संत आहेत. म्हणून तुकोबाराय च लावतात, तेची माझी हित तेची, अन्यथा नाही. चकाराने अन्याची आवृत्ती होत असते, तेची तोच तेच, दुसरं नाही. बाळ जर मार्केटमध्ये आईबरोबर गेला तर आईला म्हणत असतो, आई ते बघ ते दुकान. आई म्हणत असते हो छान दुकान आहे. आई त्या दुकानामध्ये एक छोटी मोटार गाडी आहे, ती मला घेऊन दे. आई म्हणत असते ही काय घेतो, तुझे बाबा आल्याच्या नंतर याच्यापेक्षा मोठी घेऊ आपण, मोठी. तो म्हणत असतो मोठी नको आई मला, तीच तीच मोटार गाडी पाहिजे. तेच तुकोबाराय म्हणतात तेची तिची माझी हित करीती सकळ, जेने हा गोपाळ कृपा करी. खऱ्या अर्थाने भगवंतापर्यंत पोहोचण्याचं संत एक साधन आहे Maharaj.
जसं वारीला जात असताना पांडुरंगापर्यंत पोहोचण्याचं साधन म्हणजे माझे माऊली ज्ञानोबाराय आणि तुकोबाराय. आजही आषाढी वारी नसती तर आपल्याला पंढरपूर माहीत झालं नसतं. बरोबर आहे ना? बरोबर आहे ना? आषाढी वारी नसते, तुम्ही जाता ना आषाढी वारीला. आता जाणारे एका प्रकारचे नसतात, हा विषय वेगळा आहे. जाणारे एका प्रकारचे नसतात. आजही ज्ञानोबाराय तुकोबाराय जर नसते तर वारकरी संप्रदायाचा आपल्याला अर्थ कळला नसता. जर वारकरी संप्रदाय नसता तर आपण अधोगतीला गेलो असतो Maharaj. राक्षसी प्रवृत्तीचे माणसं तुम्ही असता. राक्षसी प्रवृत्ती म्हणजे कशी, औरंगजेबाने जेव्हा स्वतःचा भाऊ मारला होता तर मारल्याच्या नंतर त्याचं मुंडकं कट केलं, कापलं आणि असं केस पकडून त्याला असं डोळ्यासमोर धरलं आणि तो निखारत होता की मेल्याच्या नंतर माणसं कसे दिसतात. औरंगजेब हा एक माणूस होता Maharaj. राक्षसी प्रवृत्ती सगळ्यांची असती जर संत नसते तर. हा, तिची माझी हित करीती सकळ, संत सकल हित करत आहेत, संत सकल हित करत आहेत. आता हित घेण्याचे मार्ग आपले अनेक असल्यामुळे वारकरी म्हटलं की वारकरी संप्रदायाला, बरोबर आहे की नाही? वारकरी म्हटलं की वारकरी संप्रदायाला. अन्यथा अनेक पंथ आहेत, अनेक संप्रदाय आहेत, ज्या त्या संप्रदायामध्ये माणसं एकनिष्ठ असतात. पण मूळ गाभा जर काय असेल तर हा वारकरी संप्रदाय Maharaj. या वारकरी संप्रदायामुळे तुम्हा आम्हाला वारी घडत असते. आमच्या ताईंनी मला सांगितलं की आम्ही दरवर्षी वारीला जातो, वेळात वेळ काढून. कधी कधी चांगले चांगले Maharaj लोक वारीला जात नाहीत. मला ही टीका करायची नाही आहे, मला टीका करायची नाही आहे, पण नाही जाणं होत Maharaj, नाही जाणं होत. कुणाचे कार्यक्रम असतात, कुणी आजारी असतो, कुणाची पोरं राहत नाहीत. पप्पा तुम्ही जाऊ नका, तुम्ही जर गेले तर मलाही घेऊन जा. महाराजांना वाटतं मग तुला वजन येण्यापेक्षा आपलं घरीच राहिलेलं बरं. हां, उपाताप वाढवायचा नाही, जाणं होत नाही. वारीला जाणारे काही एक प्रकारचे नसतात, एक प्रकारचे नसतात. त्यामध्ये हौसे नवसे आणि लय बेकार आहेत Maharaj ते. हौसे चांगले आहेत, नवशे त्याच्याही पेक्षा चांगले आहेत. नवशे नवसाच्या वेणे वेणं का वेणं ते जातात वारीला. म्हणजे गवसे आहेत ना, गवसे नाद करायचं नाही, ते आळंदीला येतात, आळंदी ते पुण्यापर्यंत चालत जातात बरं का. आणि तिथून गेल्याच्या नंतर सासवडचा मुक्काम असतो तिसऱ्या दिवशी, पुण्याचा दोन दिवस नाही का. आणि पुणे ते सासवड तेरा ते चौदा किलोमीटरचं अंतर आहे, बरोबर आहे ना ताई? आणि विशेषतः त्या दिवशी एकादशी असते. पण जे गवशे असतात ना Maharaj, गवशे पुणेकरांचा धर्म आहे, ते दुसऱ्या दिवशी एकादशी जरी असली तर त्या ठिकाणी बिस्किटच्या पुड्याची वाटप करतात, बिस्किटचे पुडे वाटतात. जे वारकरी बिचारे गात जागा गात जागा भजन म्हणत म्हणत जातात, पण जे गवसे आहेत ना Maharaj, ते एकादशीला बिस्किटचे पुडे खातात आणि खाऊन खाऊन उरले तर तिथंच पोतं भरतात आणि तिथून परत येतात. हे गवशाचे लक्षण आहे.
म्हणून संतांच्या सहवासामध्ये जे महात्मे राहतात ते महात्मे सांगतात त्याची माझी हित करीती सकळ जेने हा गोपाळ कृपा करी. संत एक साधन आहे Maharaj. हरिप्राप्ती शिव पाय धरावे, हा धरावे संतांचे पाय. जर तुम्हाला वाटत असेल की आम्हाला पांडुरंगाची भेट झाली पाहिजे, तुमचं डायरेक्ट तिकीट तिथं निघणारच नाही, तुम्हाला आळंदीलाच यावं लागेल. हा, तुम्हाला आळंदीला यावं लागेल आणि त्या ठिकाणी माऊली ज्ञानोबारायचं दर्शन घ्यावं लागेल. मग तुम्हाला कळेल माऊली ज्ञानोबाराय म्हणजेच महाविष्णू आहे. हे संतांमुळे होणारं हे दर्शन आहे Maharaj पांडुरंगाचं, हे देवाचं दर्शन आहे. तेची माझी हित करीती सकळ जेने हा गोपाळ कृपा करी, भागली या मज वाहतील कडी, भागली या मज वाहतील कडी. बघा, माणसं जीवनाचा प्रवास करत असताना कधीतरी थकत असतात, कधीतरी थकतात. आता थकणारे नवीन नवीन नाही थकत. आता नवीन जर लग्न झालं एखाद्याचं इथं झालं असेल तर त्याला बरोबर करंट लागेल. नवीन लग्न लग्न जमल्यापासून त्याची तयारी असते, कोणता ड्रेस घालायचा, मेकअप कोणत्या पार्लरमध्ये करायचा. बिचारा तो एवढ्या उत्साहामध्ये लग्न करत असतो. अरे जेव्हा ते गाणं लागतं ना Maharaj, बहारू फुल बरसाओ, गाणं मला येत नाही ते, आमच्या लग्नामध्ये ज्ञानबा तुकाराम लावलं होतं. जेव्हा गाणं लागतो कितीही कितीही तब्येतीने खराब नवरदेव असू द्या Maharaj, एवढी छाती फुगून चालत असतो. आणि बेताला असू द्या ताई, बेताला असू द्या, तरी सुद्धा तो तालातच चालतो एकदम, असं हळू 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 चालतो, इतका आयटीत चालत असतो. तिथं गेल्याच्या नंतर तो लग्नाचा कार्यक्रम होतो, सुरू होतो दोन तीन वर्षानंतर, दोन तीन वर्षानंतर नंतर तो थकतो. एखादा वारीला निघाला, एखादा सप्ताहाला निघाला, एखादा कीर्तनाला निघा निघाला तर तो म्हणत असतो खूप बोर झालं बरं का, काय याच्यात काहीच नाही, चल तुझ्याबरोबर मी येतो. थकतो माणूस संसारामध्ये. मला संसार जास्त विश्लेषण करायचं नाही संसाराचं, मी परमार्थाचं सांगेल. परमार्थ करत असताना चांगल्या वारकऱ्याच्या जीवनामध्ये, चांगल्या चांगल्या वारकऱ्याच्या जीवनामध्ये जर एखादं संकट आलं तर त्याला लोक सांगत असतात, तुम्ही तर रोज माळ जप करता, तुम्ही तर रोज कीर्तनाला जाता, बारा बारा वाजता घरी येता, न त्या ठिकाणी बायको पण सांगत असती रोज सप्ताहाला पळता. आता पत्नी जर थोडी विरोधात असेल तर मग तर लय अवघड परिस्थिती Maharaj गायक वादकांची. <laughs> रामकृष्ण हरीचे. मग एकदा काय झालं, एक Maharaj सप्ताह सप्ताहावरून गेले बरं का, दत्ता Maharaj सप्ताहावरून दोन तीन सप्ते करून गेले. गेल्याच्या नंतर घरी गेल्याच्या नंतर बाईने दार उघडलं, उघडल्याच्या नंतर पाणी वगैरे दिल्यानंतर बॅग चेक केली, बॅग चेक केली तर एकच नारळ निघला ना.
एकच नारळ निघलं. म्हणे तुम्ही किती सप्ताहाला गेले? म्हणे तीन सप्ताह करून आलो म्हणे. मग बाकीच्या दोन सप्ताहाचे नारळ कुठे आहेत म्हणे. संकट जीवनामध्ये येत असतात, परमार्थ करत असताना येतच असतात. पण अशा वेळेस जर संत सहवास तुमच्या जीवनामध्ये असेल तर भागली मज वाहतील कडी त्यांच्या यानी जोडे सर्व सुख. माझे संत मला कडेवरती घेतात आणि निश्चित अशा सुखापर्यंत नेतात, त्यांची याने जोडे सर्व सुख. म्हणून तुकोबाराय म्हणतात, तुका म्हणे शेष सेविन आवडी वचन ना मोडी बोलिले ते. तसं सर्व जगत्रय संतांचे जे ग्रंथ आहे ते एका संतांनीच लिहिलेले आहेत. व्यासोचिष्ट जगत्रय महाभारती जे नाही, भारतामध्ये असा ग्रंथ नाही की जो संतांच्या मुखातून निघाला नाही. प्रत्येक ग्रंथ संतांचा आहे. म्हणून तुकोबाराय म्हणतात, तुका म्हणे शेष सेविन आवडी, जे संतांनी सेवन केले ती स्वतः मी आवडीने सेवन करीन. विठ्ठल. हो, पण परमार्थ करत असताना विश्वासाची फार गरज असते. विश्वास दोन्ही बाजू बघा, संसारातही विश्वास नसेल तर संसार टिकत नाही. तुम्ही सर्व ज्ञानी मंडळी आहात. संसारात विश्वास नसेल तर संसारही टिकत नाही. परमार्थ कसा टिकेल Maharaj? विश्वास असा असावा लागतो. विश्वास नाही तर तो परमार्थ कामाचा नाही. विश्वास नसेल तर माणसं कधीच हृदयापासून परमार्थ करत नाही. एखाद्या गोष्टीवर आपला विश्वास नसेल, विश्वास नसेल तर ते मनापासून घडत नाही. मग तुकोबारायांकडे काही मंडळी देहूला आली आणि विचारलं महाराजांना की Maharaj तुम्ही म्हणताय की विश्वास ठेवा, पण या जगतामध्ये विश्वास ठेवायला लायक पात्र असं एकही ठिकाण नाही. ज्यांच्यावरती आम्ही विश्वास ठेवायचा त्याच जवळच्या माणसांनी आमचा विश्वासघात करायचा, अशी अनेक घटना आम्ही बघितलेल्या आहे. मग आम्हाला सांगा, आम्हाला सांगा आम्ही कोणावरती विश्वास ठेवायचा? Maharaj म्हटले मी तुमचं काही सांगत नाही बाबा, पण मी माझा सांगतो. परमार्थ करत असताना माझा विश्वास अभंगाचं प्रथम.
संताची पायी हमारा संताची
मराठी हॉटस्पॉट. हो मंडळी हो, हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी नक्की वाजवा. आपल्या सगळ्यांचा मराठी हॉटस्पॉट.